मिरजेतील महापालिका कचरा डेपोजवळ सुरू असलेले वड्डी ग्रामपंचायत सदस्यांचे आंदोलन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मध्यस्थीनंतर मागे. बेडग रस्त्यावर वड्डी ग्रामपंचायत हद्दीमध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेचा घनकचरा व्यवस्थापन सोबत कत्तलखाना, जैविक कचरा भस्मीकरण, ड्रेनेज इत्यादी पाच प्रकल्प सुरू आहेत. या प्रकल्पांचा एक कोटी चौसष्ट लाख रुपये कर महापालिकेने थकवला असल्याच्या कारणावरून वड्डी ग्रामपंचायत सदस्यांनी महापालिका कचरा डेपोसमोर गेल्या आठ दिवसापासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले होते. वारंवार महापालिका प्रशासनाकडे थकीत कराच्या मागणीसाठी पत्रव्यवहार केला असताना महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले. वड्डी ग्रामपंचायतचा कर भरल्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली होती. कचरा डेपो येथील कचऱ्याची वाहने परत पाठवण्यात आली होती. याबाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महापालिका आयुक्त आणि वड्डी ग्रामपंचायत सदस्य यांच्यात समन्वय घडवून बैठक घेतली. यावेळी समन्वयातून महापालिकेने वड्डी ग्रामपंचायतीकडे वार्षिक अंदाजे सात लाख याप्रमाणे तीन वर्षाचा थकीत एकवीस लाख कर भरण्याची तयारी दाखवली. त्यानंतर याबाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सदस्यांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. त्यामुळे महापालिकेने वड्डी ग्रामपंचायतमध्ये करारपत्र करून सदर कर भरण्याचे कबूल केले. यानंतर सुरू असलेले आंदोलन मागे घेत असल्याचे सदस्यांनी सांगितले. कचरा डेपोबाबत गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून हा वाद सुरू होता. अखेर तो पालकमंत्री खाडे यांच्या यशस्वी मध्यस्थीमुळे निकालात निघाला आहे. यावेळी महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, सहाय्यक आयुक्त वैभव साबळे यांच्यासह वड्डी ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित होते.
वड्डी गावाच्या हद्दीमध्ये नगरपालिकेनं धनकचरा आणि कत्तलखाना हे प्रोजेक्ट चालू केले होते. पण ग्रामस्थांची तक्रार अशी होती की आम्हाला आमच्या हद्दीतली जमीन तिथं वापरली जाते, पण आम्हाला ग्रामपंचायतीला महसूल मिळत नाही आहे आणि महसूल मिळत नसल्याकारणानं त्यांची तक्रार होती. बऱ्याच वेळा तिची आंदोलन झाली. फक्त त्यांना कत्तलखान्याचा काहीतरी मोबदला थोडासा पासष्ट हजार काहीतरी वर्षाला मिळत होता. पण ज्यावेळी हे आंदोलन चालू झालं त्यावेळेला थोडंसं आम्ही इंटरफेअर केलं आणि त्यामध्ये आयुक्त साहेब गुप्ता साहेब इथं आहेत, उपायुक्त आहेत तिथं, त्यांच्या माध्यमातून आम्ही बैठक केली आम्ही आणि त्यानंतर मग ग्रामपंचायतीचा नियमावली पुस्तक घेऊन आम्ही त्यामध्ये निर्णय करायचा प्रयत्न केला. त्या पुस्तकामध्ये पण बऱ्याच ठिकाणी दोन अर्थ निघणारे शब्द होते. त्या शब्दाचा पॉझिटिव्ह शब्द जेणेकरून ग्रामपंचायतीला फायदा होईल त्या दृष्टिकोनातून तो फायदा आम्ही करून आम्ही आयुक्तांना विनंती केली की ह्या पद्धतीने आपण केलं तर निश्चित आपल्याला ग्रामस्थांना फायदा मिळेल.
परत ग्रामस्थांच्या बरोबर त्यांची मिटिंग झाली, रेकॉर्ड सगळं चेक केलं आपण किती वर्षाचं काय झालं आणि त्यानंतर सगळं कॅल्क्युलेशन त्यांनी केलं. आणि मी धन्यवाद देईन आयुक्त साहेबांना, त्यांच्या सहकाऱ्यांना की त्यांनी ते पॉझिटिव्ह विचार केला आणि आता प्रत्येक वर्षी त्यांना सात लाख रुपये आपण देऊ करतोय. हे फायनल नाही आहे. आज जे आम्ही ॲग्रीमेंट जो सह्या केल्या त्या ॲग्रीमेंटमध्ये ते फायनल नाही आहे, पण तरी पण अजून मोजण्या झाल्यानंतर त्यामध्ये फायनल आकडा निर्माण होईल. आणि पुढं जर आणखी काय डेव्हलपमेंट होत असेल, यांचं नगरपालिका करत असेल, त्यांच्या जागेमध्ये डेव्हलपमेंट करत असेल तर त्याचाही मोबदला त्यांना नियमाप्रमाणे आपल्याला त्या वड्डी गावाला त्यांना द्यावा लागेल. हे मोबदला मागला आपण मागू शकत नाही, पण नियमाप्रमाणे ग्रामपंचायत नियमावलीप्रमाणे आपल्याला तीन वर्षाचा मिळू शकतो. तर तीन वर्षाचा मोबदला ह्यांना ग्रामपंचायतीला मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीनं त्यांना एक एन ओ सी द्यायची आहे. ती एन ओ सी दिल्या दिल्या हे पैसे वर्ग करतील. ग्रामपंचायतीचा हट्ट आहे की आम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंत आम्हाला हे पैसे मिळावेत. तुम्ही उद्या दिलं तर आयुक्त साहेब मोठ्या मनानं म्हणले की उद्या दिलं तर परवा दिवशी आम्ही पैसे वर करायला आम्ही तयार आहे, त्यापुढे काय पैसे ताबडतोब वर्ग होतील, एन ओ सी दिली तर आणि हे चालू होईल. पण मी ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांना, सरपंचांना, आमचं सरकार आहे, सर सरपंच आहे, त्यांना मी सांगेन की हे फायनल नाही आहे, पुढं वाव आहे आपल्याला, कारण हे कट ऑफ केलेलं नाही आपण आणि पुढं वाव आहे, त्यामुळं पुढच्या वावमध्ये आपल्याला आणखी काय डेव्हलप झालं असेल, आणखी काय मेजरमेंट चूक झाली असेल, काय दुरुस्त करून आपल्याला ते करता येतं. त्यासाठी मागील अटी शर्तीला अधीन राहून आम्ही एन ओ सी देत आहोत, अशी ग्रामपंचायत एन ओ सी आपण त्यांना द्यायची आहे आणि एन ओ सी दिल्यानंतर ताबडतोब तुमचे पैसे वर्ग होतील.
ग्रामपंचायत अ, गेल्या बावीस तारखेपासून बावीस जुलैपासून आंदोलन म्हणजे ठिय्या आंदोलन केलं होतं. भाऊंच्या मध्यस्थीनं असा तोडगा निघालेला आहे की तीन वर्षाचा कर अंदाजे सात लाख रुपये महापालिका द्यायला तयार आहे. अ, वर्ष वर्षाला सात लाख रुपये असं तीन वर्षाचे एकूण एकवीस लाख रुपये द्यायला तयार आहे.